आंदोलन राज्यभरामध्ये झालेली आहेत तरी सुद्धा आज मी तुमच्या समोर बोलतोय त्या दिनांकापर्यंत धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणी राज्य सरकारनं आम्ही सातत्यानं मागणी करतोय दोन हजार एकोणीस ला माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे ॲफिडेव्हिट तिथं होतं हायकोर्टामध्ये की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहेत हे धनगर आहेत आणि आमच्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं होतं की धनगड राज्यात नाहीत तिथं धनगर आहेत आम्हाला एक दाखले देण्यास सुरू करा आणि तेव्हापासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही लढाई लढतो आहे हायकोर्टामध्ये ही लढाई ताकदीनं लढली गेली परंतु इथंसुद्धा आम्हाला अपयश धनगर जमातीच्या काही लोकांनी धनगडाचे दाखले काढल्यामुळं हायकोर्टानं आमची याचिका रद्द केली आता राज्यभरातून मागणी अशी होते राज्य सरकारनं जर मान्यच केलं आहे की या राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही तीन वेळा शपथपत्रावरती लिहून दिला आहे तर तशा पद्धतीचा जी आर सरकारनं काढावा आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एनडीचा दाखला द्यावा यासाठी गेल्या सहा महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी अपूषणं सुरू आहे आता सध्या पंढरपूर आणि लातूरला गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे समाजाची मागणी तीव्रतेनं वाढती आहे आम्ही सरकारकडं ही विनंती केली काल समितीची बैठक झाली रविवारी माननीय मुख्यमंत्री सोबत बैठक झाली आज परत एक बैठक होती आणि आधी त्या बैठकीमध्ये कालच्या सगळी कागदपत्र ही सरकारनं दिलेली आहेत की आदिवासी जमातीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देता येत आहे कारण मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं सहा विरुद्ध एक या बेंचनं या देशातल्या एस सी आणि एसटी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारनं दिलेले आहेत आदिवासी जमातीच्या नेत्यांच्या मी गेल्या तीन चार दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल माध्यम असेल त्यातून मी त्यांचे वाईट ऐकतोय तर त्यांचंही म्हणणं काय आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला टी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर आमचा कोणताही आक्षेप नाही आणि तशीच मागणी आम्ही राज्य सरकारने केली की तुम्ही आम्हाला त्यांना हे करा आम्हाला बी करा असं म्हटल्यानंतर सुद्धा काही आमदार आदिवासी जमातीचे काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत रस्त्यावरती उतरतायत आंदोलन करतायत सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको रास्ता रोको मुंबईला येणारं पाणी सुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना नेते मंडळीला विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण लागतोय तरी सुद्धा राजकीय हेतूने प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये अभी नाही तो कमी नाही आता रात्र वैर्याची आहे धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे तुम्ही कुठल्या पक्षात आहात तुम्ही कुठल्या गटात आहात तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रस्ता रोको करा सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एक आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत त्यांनाही आपली ताकद कळेल आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे कारण आता ही बोलायची वेळ का आली आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे सरकार म्हणतोय धनगर राज्यात नाही आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर जिया काढा हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे असं व्यवस्थितपणे संविधानिकरित्या आम्ही सगळं मागत असताना जर कोणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ काढूपणा करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या धनगडाचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्टली सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई करत नाहीत तात्काळ की पाच धनगडाची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि जी आर काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे जी आता प्रोसेस चालू आहे या प्रोसेस आम्ही तर पाठिंबा येतो आहे जी काही सगळी कागदपत्रं देण्याची आवश्यकता आहे ती आम्ही जिथं जिथं तुम्ही मागाल ज्या ज्या पद्धतीनं पाहिजे त्या त्या पद्धतीनं आम्ही सगळं सरकारकडे देतोय आहे त्यामुळं तात्काळ खोटे धनगरांचे दाखले रद्द करणे आणि धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीचा का झीआर काढणे याबद्दल सरकारनं तात्काळ भूमिका घ्यावी सरकारनं सगळ्या अधिकाऱ्यांना रिक्त सूचना द्याव्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी पाऊल उचलावं ज्या पद्धतीनं आदिवासी जमात अग्रेसिव्हपणे सरकारच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेते आहे तर त्याला उत्तर देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या धनगरांनी सोमवारी तेवीस तारखेला आपली ताकद तालुका असेल जिल्हा असेल किंवा कुठलंही एखादं मोठं गाव असेल तिथे एखादा फाटा असेल तो राज्यमार्ग असेल तो राष्ट्रीय मार्ग असेल जिथं कुठं जमेल तिथं शांततेच्या मार्गानं आपण हे रास्ता रोकोचं आंदोलन करायचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करू दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं ती आम्ही भूमिका सांगू पंढरपूरमध्ये आमच्या पोरांचा आता जीव चालला आहे लातूरमधली पोरात बारावा दिवस उपोषणाचा आहे तर सरकारनं तात्काळ या सगळ्या विषयावरती गंभीरतेनं दखल घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारकडे आहे आणि आदिवासी नेत्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं असं करत असाल माहोल खराब करण्याचं काम करत असाल तर मग आम्हाला सुद्धा रस्त्यावरती नाही जास्त उतरावं लागतंय आणि परत आणि हे आंदोलन तीव्र करण्याची वेळ हे महाराष्ट्रातील धनगर जमातीवर येऊ नये एवढी मला त्यांना विनंती करायची फडणकर साहेब तुम्ही सातत्याने या विषयामध्ये पाठपुरावा करताय सुरुवातीपासून तुम्ही पाठपुरावा करताय या विषयाचा धनगर आरक्षणाचा फडणवीसांनी पण शब्द दिलेला होता तुम्हाला एकंदरीत तुमची अनेक बैठका झाल्या हा मुद्दा आरक्षणाचा निकाली लागेल ला असं तुम्हाला वाटतंय का तुम्हाला असं का विषय काय का होता आमची झाले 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 परंतु हा एका दोन दिवसात विषय इथंपर्यंत आलेला नाही गेली पाच सात वर्ष महाराष्ट्रामध्ये तहसीलदार जात पडताळणी समितीचे प्रमुख आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांच्याकडून तुम्ही धनगडांना जातीचा दाखला दिला आहे का जात पडताळणी समितीकडे तुम्ही धनगडाचा एखादं येते सर्टिफिकेटला जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं आहे का आणि कुठल्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातल्या सगळ्यात तुमच्याकडं दोन हजार अकरा दोन हजार एक एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणीसशे एकाहत्तर एकोणीसशे एकसष्ट असं पाठीमाग जनगणनेमध्ये धनगडांची संख्या तुमच्या होत आहे हे जेव्हा कागदपत्रावरती आणलं आणि आम्ही एक आंदोलन केलं होतं अखेरचालवण धनगर आरक्षणाचा त्यामध्ये आम्ही फक्त कागदावरती बोलत होतो सरकारनं आम्ही भूमिका मांडली धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही याचे हे माहिती अधिकारामध्ये घेतलेले सगळे पुरावे आहेत राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांनी आणि जात पडतानी समितीच्या प्रमुखाने आम्हाला दिलं होतं की हे की धनगडाचा दाखला दिलेला नाही आणि मग राज्य सरकारनं पहिल्यांदा अॅफिडेव्हिट दिलं की धनगड राज्यात नाही ही खरंतर आमची पहिली लढाई आम्ही जिंकलो आणि आता टप्प्याटप्प्यानं परत दोन अॅफिडेव्हिट सरकारनं हायकोर्टामध्ये दिली दुर्दैवानं हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला याचं कारण की धनगर समाजाच्या पाच लोकांनी जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोलंब्री तालुक्यातील बाबरा नावाचं गाव आहे तिथं खिलारे म्हणून आमचे धनगर समाजाचेच लोक आहेत आमचे नातेवाईक आहेत आणि त्यांच्या पूर्वजांनी ड न ग र, र, च्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी धनगडाचा दाखला काढला आणि दुर्दैवानं त्यांना जात पडताना प्रमाणपत्र मिळालं मग हायकोर्टाने उल्लेख असा केला की तुम्ही म्हणताय की धनगड जमात राज्यामध्ये एक ही नाही राज्य सरकारनं आम्हाला अफिडेव्हिट होत की हायकोर्टामध्ये दिलं की धनगड राज्यामध्ये एक नाही हे पाच दाखले इतर राज्यामध्ये धनगडांचे आहेत त्यांना जात पडतानी प्रमाणपत्र दिलेलं आहे ते जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात धनगड नाही असं आम्ही म्हणू शकत नाही म्हणून आमच्याकडून विरोधात केला गेला आता परिस्थिती बदलते आम्ही आता त्यांना सगळा पाठपुरावा केला आहे राज्य सरकारनं सूचना दिलीत की त्या धनगडांचे दाखले रद्द करा मला तीच विनंती करायची की तुम्ही तात्काळ दाखले रद्द करा म्हणजे आमची सगळी परिस्थिती एकदम क्लिअर होते त्यामुळं ही टप्प्या टप्प्या टप्प्यानं आम्ही आता धनगर आरक्षण अंमलबजावणी असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय आणि त्यामुळं महाराष्ट्र आता मला विनंती करायची आहे आता धोका काढण्याची ही वेळ नाही आहे आता आपण ताकीनं शांततेत रस्त्यावरती उतरण्याची वेळ आहे सरकार जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक गे भूमिका घेत आहे आणि मग त्याला डिस्टर्ब होऊन घ्यासारखं जरी कुठे आंदोलन <स्थाथा> करत असून ते विनाकारण करत असेल आपण सुद्धा ताकदीला आपली सरकारला आपली ताकद दाखवून देण्याची आवश्यकता हो आहे दे यामध्ये भूपणाने आंबेडकर यांनी अद्यापही समाजाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर मग तुम्ही होत करू आहात आंदोलना असा विषय नाही आहे प्रत्येकाची भूमिका तर क्लिअर होत राहील आम्ही त्या सगळ्या नेते मंडळीला या बाबतीमध्ये विचारा परंतु आता आमची लढाई कशी आहे की एकदम आम्ही या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या एकदम जवळ आलं आणि आम्हाला आता दिसतंय की बाबा काहीतरी होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आदिवासी जमातीचा आणि धनगर जमातीचा वाद लागण्याचं काही एक कारण नाही आता स्पष्ट जर संकेत सुप्रीम कोर्टानं दिले असतील त्यांना ए करा आम्हाला बी करा त्यांचं सात टक्क्याचं आरक्षण आहे ते वेगळं ठेवा आमचं एम टी सीमध्ये साडेतीन टक्क्याचं आरक्षण दा आहे तेवढंच आम्हाला एस टीमध्ये द्या विषय संपला ए आणि बी केल्यानंतर तुमचं रोज आता आमच्या काय ना भटक्या विभुक्तामध्ये हे बी सी आहे ना गड आहे ना आमचं कुठं वाद होतोय आमचं मुलालाही इफेक्ट होत नाही एन टी सीचा एन टी त्रास होत नाही एन टी बचा एन डला त्रास होत नाही भटक्या वियुक्तांना त्रास होत नाही आहे ना प्रक्रिया सुरू आणि त्यामुळं आदिवासी जमातीच्या जा नेतृत्वाने सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये गांभीर्यानं विचार घेण्याची विचार करण्याची वेळ आहे मुगज महाराष्ट्राचं वातावरण त्यांनी प्रदूषित करू नये अशी माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे आदिवासी नेत्यांची जी भूमिका आहे त्या असं तुम्हाला वाटतं नाही बघा वेगवेगळ्या पक्षाचे त्यांचे पंचवीस आमदार आहेत आणि ते या दिशेवरती राजीनामा देऊ राजीनामा देण्याचं कारण काय जर जनगर जमा ही एस टी मूळ आरक्षणाला धक्का लावणारी नसेल आणि त्यांचं आरक्षण वेगळं देणार असेल सरकार तर त्याबद्दल टेन्शन घ्यायचं आंदोलन करायचं इशारा द्यायचा राजीनामा देतो म्हणायची काही गरजच नाही असं माझं मत आहे आणि जर वाटलं तर, तर आदिवासी नेते मंडळी आमच्या धनगर नेते मंडळीला तुम्ही बोलवा सरकार मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही येतो तर चर्चा करू आम्हाला कुणावर अन्याय करायचा आहे महाराष्ट्रातील धनगर जमातीचा हा स्वभाव नाही की कुणावरती अन्याय करणं दादागिरी करणं कुणाचं तरी हिसकावून घेणं हा आमचा स्वभाव नाही आहे त्यामुळं सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळं आता हे मार्ग बऱ्यापैकी महाराष्ट्रातील धनगर समाजाला वाटतंय की वेगळ्या पद्धतीने हे आणि होऊ शकतं आणि त्यासाठी आम्ही आता रस्त्यावरची पण लढाई लढतोय आणि सरकार पण सातत्यानं पाठतो तो कभी नाही म्हणताय नेमका इशारा काय समजायचा निर्वाणीचा इशारा धनगर समाजाच्या लोकांनी घरात बसायचं नाही जिथं जिथं कुठं आंदोलन आहे तिथं वेळ काढून आलं पाहिजे हा कुठल्या एकट्या माणसाचा विषय नाही धनगरांच्या भविष्याचा विषय आहे त्यांच्या शिक्षणाचा त्यांच्या नोकरीचा हा फार मोठा विषय आहे त्यामुळं त्यांनी काही काम न करता या सगळ्या विषयामध्ये म्हणजे काम तर तुमचं केलं पाहिजे पण त्यामध्ये थोडा वेळ काढून तुम्ही या सगळ्या विषयाला वेळ दिला पाहिजे